नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर राशन कार्डची अजून पण का के वाय सी केली नसेल तर तात्काळ करून घ्या. तुमच्या बँकेला आधार कार्ड सीड सीडिंग करून घ्या ना राशन कार्डला आधार सीडिंग करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे राशन मिळण्यामध्ये अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्या. कारण की ही मुदत आता सरकारने लास्टपर्यंत ही वाढवून दिलेली आहे. लास्ट तारीख ही शेवटची मार्च मार्च महिन्याच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत आहे. तुम्हाला जर तुमचं राशन चालू ठेवायचं असेल आणि फ्री राशन मिळवायचं असेल, राशनमध्ये सर्व लाभ, मेडिकल लाभ लाभ मिळवायचे असेल तर तुम्हाला ही के वाय सी करणं बंधनकारक आहे. आणि तुमचं राशन तुम्ही जर के वाय सी जर केली नाही, तुमचं राशन कार्ड आहे ते बंद पडून जाईल, तुम्हाला याच्या पुढे राशन मिळणार नाही. सरकारने शेवटची मार्च महिन्यामध्ये संधी दिलेली आहे. आतापर्यंत चार चौथी संधी आहे के वाय सी करण्यासाठी. के वाय सी बऱ्याच लोकांची बाकी असल्यामुळे हे सरकारने हे मोठं पाऊल उचलून आणि हे तारीख वाढवून दिली देण्यात आलेली आहे. तुमची जर के वाय सी केली नसेल, तुम्ही जर ज्या के वाय सी केलेल्या धारकांमध्ये न केलेल्या धारकांमध्ये जर असाल, तुम्ही तात्काळ जाऊन आपल्या राशन धारकाकडे, कुठल्याही राशन धारकाकडे जाऊन के वाय सी करणं बंधनकारक आहे. तुम्ही जर के वाय सी केली नाही, तुमचं राशनमधून नाव डिलीट मारण्यात येईल आणि तुमचं राशन बंद करण्यात येईल. तुम्हाला जे सरकारी लाभ आहे राशनवरील, तुम्हाला राशन कार्ड जे जिथं सरकारी कामात अडथळा येऊ शकतो, तुम्हाला हे तात्काळ जाऊन राशनधारकांकडे जाऊन तुम्हाला हे राशन कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे आणि आधार सीडिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे राशन घेण्यामध्ये आणि तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ घेण्यामध्ये काही अडथळा येणार नाही. तुम्हाला हे तुम्ही जर आपल्या चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनच्या नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, ऑलवरती बेलवरती क्लिक करून ठेवा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळत राहतील आणि महत्त्वाचे असेच अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.